फक्त एवढं करा साहेब, रहदारी सुरळीत करण्यासाठी थोडं कष्ट घ्या, नागरिकांची मागणी. taloda शहराला एकच मेन रोड आहे. taloda ते नंदुरबार तसेच बाजारपेठ देखील याच मेन रोडवर असल्याने वाहनधारकांना तसेच पादचाऱ्यांना मार्ग काढणे अत्यंत कष्टमय झाले आहे. एखाद्या गल्लीबोळप्रमाणे या रस्त्यावरून थांबत थांबत मार्गक्रमण व्हावे लागते. संबंधित अधिकाऱ्यांनी मनावर घेतल्यास कायमस्वरूपी वाहतूक सुरळीत होईल. छोटे मोठे अपघात, वाहनधारकात शाब्दिक चकमक, वाहतुकीची कोंडी झाल्याने कर्णकश हॉर्न याची आता सवयच झाली आहे. राजपत्रित अधिकारी, वर्ग 2चे अधिकारी, कर्मचारी याच मेन रोडवरून आपापल्या सेवा बजावण्यासाठी कार्यालयात ये जा करत असतात. वाहतूक कोंडीबाबत नागरिकांत प्रचंड रोष आहे. अनेक वेळा याबाबतीत वर्तमानपत्रात बातम्या देखील छापून आल्या, परंतु या विषयाकडे संबंधितांनी सपशेल दुर्लक्ष केले आहे. तत्कालीन मुख्याधिकारी जनार्दन पवार यांनी अतिक्रमणावर केलेल्या कारवाईनंतर अतिक्रमण हटाव मोहीम कोणत्याही अधिकाऱ्याने राबवली नसल्याने मेन रोडचा श्वास घुटमळत आहे. एवढीच वाहतूक सुरळीत करा साहेब, असा जनमानसाचा सूर निघत आहे. सक्तीने ठोस कारवाई केल्याशिवाय गुदमरलेला रस्ता मोकळा श्वास घेऊ शकत नाही.
बस फसली अर्धा तास बस.
पब्लिकचे घ्या सर असे.
हा.
पब्लिक पण घ्या.
पब्लिक जावर
म्हणजे समजेल ना त्याच्यात.
जरा पब्लिक होते असं.
नाही, पब्लिक पण फसते बुवा असं. पाचचारी वेगळे अटकलेले.
थोडे जाणता रे.
STचं नाव बी घ्या सर.
कोणाच्या?
STचं नाव बी घ्या बुवा असं.
गेला.
ही बघा, ती कशी कट मारते तिला घ्या. कट कट बघा.
जाऊ जाऊ.
कट घ्या. बस, कट करून घ्या. नाही, घ्या, येत आहेत बघा.